काल जे डॉक्टर अशोकजी थोरात यांचं निलंबन केलेलं आहे अत्यंत चुकीचं आहे. कारण ती व्यक्ती ज्यावेळेस कोरोना चालू होता त्यावेळेस ज्यांनी निलंबनाची मागणी केली त्यांच्याहीसाठी चांगली होती आणि आता पाच वर्ष उलटल्यानंतर कुठंतरी राजकीय द्वेष, विधानसभेला कुठंतरी माणूस ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यानुसार डॉक्टर अशोक थोरात यांनी त्यांचं काम केलं नसेल तर त्याची सजा काम केलेल्या अधिकाऱ्याला अशी देऊ नये, एक अशी आमची भावना आहे. कारण कोरोनामध्ये स्वतःचे कुटुंबाचा विचार न करता ते आपल्यासाठी रात्रंदिवस पळाले. त्यांच्या त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होणे म्हणजे भविष्यात कुठलाही चांगला अधिकारी बीड जिल्ह्यात न येणे हेच संकेत आहेत. आणि तुमच्या माध्यमातून मला एक नेटकऱ्यांना सांगायचं आहे, नवीन नवीन ज्यांना विमलताईच माहीत नाही ते बरेच जण म्हणतात की विमलताईंना धोका दिला, तर विमन विमलताई एक अशा होत्या की त्यांना कुणीही धोका दिलेला नाही. कारण ज्यावेळेस विमलताई शेवटच्या घटका मोजत होत्या त्यावेळेस फक्त डॉक्टर अशोक थोरात आणि त्यांच्या मिसेसला त्यांनी विनंती केली की माझे शेवटचे दिवस आहेत आणि तुम्हाला मुलगा झाला आहे तर मला त्याचा चेहरा बघायचा आहे, तर त्यासाठी तीन महिन्याचं बाळ घेऊन डॉक्टर अशोक थोरात आणि त्यांच्या मिसेस त्यांना भेटायला गेल्या डॉक्टर हिंदुजा हॉस्पिटलमध्ये. त्याला साक्षीदार राम कुलकर्णी आहेत आणि त्यावेळेस राम कुलकर्णी रसा ढसा रडले, कारण ज्या अर्थी लहान मुलाला ते ताई स्वतः डॉक्टर होत्या, अशोक थोरात स्व स्वतः डॉक्टर, आणि बोलवल्यानंतर ते आले म्हणजे आमच्या ताईचं काही खरं नाही असं म्हणून राम कुलकर्णी ढसा ढसा रडले होते. हे एक नवीन जे कोणाला ताई माहीत नाहीत त्यांच्यासाठी एक माझं सांगणं आहे की ताईचा दुश्मन कुणीही नव्हता आणि ताईला कुणी धोका दिला नाही आणि ताईने कुणाला धोका दिला नाही. आमच्या नेत्या सौ डॉ कैलासवासी विमलताई मुंदडा यांनी जी एक बिल्डिंग बांधली होती लोखंडी सावरवादी दोनशे खाटाची, त्या बिल्डिंगचा उपयोग डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळामध्ये मराठवाड्यातील लोकाला उपचार घेता आले त्या बिल्डिंग, नाहीतर ती बिल्डिंग अशी धूळ खात पडली असती आणि त्याच्यानंतर वारंवार ती बिल्डिंग कुठल्या ना कुठल्या उपयोगात येत आहे. आज तिथं म्हणजे व्यवस्थित ग्रामीण भागातील लोकांची सोय होत आहे. अंबाजोगाईला न येण्याऐवजी मागं माझं गाव असेल, अंबासागर असेल, म कोळकानडे असेल, धानोरा, आपेगाव, तटबोरगाव या सर्व गावातील लोक तिथं येऊन उपचार घेत आहेत. त्यामुळं अशोक थोरातना त्या ति त्या तिथं कोविडचंही चालू केल्याबद्दल त्यांनाच त्याच्या त्याचं पूर्ण श्रेय देण्यात यावं आणि ती विमलताईंनी बिल्डिंग बांधली होती हेही सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आमदारताईंना एक माझी विनंती आहे, अशा चांगल्या अधिकाऱ्यावर हे करण्यापेक्षा आज आंब लोखंडी सावरगावचं सबस्टेशन दहा दिवस झालं शंभर एकशे वीस फक्त व्होल्टेज येतं आहे. प्रत्येक शेतकरी तुम्ही कुठल्याही गावात जाऊन तिथं त्या लोखंडी सावरगावच्या याच्यावरती विचारा, प्रत्येकाच्या मोटरी जळत आहेत, त्याकडे लक्ष न देता अशा इकडं भागात लक्ष देण्यापेक्षा तुम्ही तुमची डि दूध डेअरी आहे तिथं तुमच्या मिस्टरांची, त्यांनाही विचारा की तिथं ला लाईट मिळत नाही, दहा दिवस झाला आज सबस्टेशन बंद आहे, रात्री कधीतरी लाईट येते, दोन तास चलते बंद पडते, चिमणी लागावी अशा बल्बाचा उजेड पडतो, त्याहीकडं ताईने लक्ष द्यावं ही आमची विनंती.